नमस्कार. आपल्याला आज एक यूट्यूबच्या माध्यमातून एक कमेंट आली होती किंवा कुलदेवता बंधनात असणे म्हणजे काय आणि कुलदेवता जर बंधनात असेल तर त्यावर आपण काय उपाय करू शकतो. कुलदेवता बंधनात असं काही नसतं, कुलदेवता बंधनात असते. आता आपल्याकडनं देवीची सेवा कुठपर्यंत घडू शकते आणि किती घडलेली नाहीये यावर सगळं आहे की आपण कुलदेवीची किती सेवा करतो आणि नाही करत, यावरती देवी आपल्याला तिचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचवत असते. देवीला खूप चांगलं प्रसन्न करून घ्यायचं असेल आपल्याला तर या अष्टमीच्या दिवशी आपण नवचंडी यागाचा यज्ञ करू शकतो. यामुळे घरामध्ये काही मानसिक त्रास असेल तो दूर होईल, शारीरिक त्रास दूर होईल, घरामध्ये दुःख असतील, अडचणी असतील त्या दूर होतील, घरामध्ये काही भांडणं असतील तेही दूर होतील, घरामध्ये काही बाधा असेल ती निघण्यासाठी मदत होईल. नक्कीच हा नवचंडी नावाचा यज्ञ म्हणजेच महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती तसंच आपली कुलदेवी यांची सेवा म्हणून आपण नेहमी करत असतो. हा नवचंडी यागाच्या कर्मामध्ये आपण सप्तशतीचे दहा पाठ करतो, एका पाठाचं यजन करतो म्हणजेच हवन करतो. हे सर्व जर आपण व्यवस्थित आणि योग्यरित्या किंवा योग्य ब्राह्मणाकडून जर आपण केलं तर नक्कीच आपल्याला याचे फळ लाभू शकतात. धन्यवाद.